नमस्कार. उद्या अहिल्यादेवी होळकर यांची तीनशे जयंती आहे. त्या निमित्तानं सर्व समाज बांधवाला माझ्या वतीनं खूप खूप शुभेच्छा देतो. आपण जयंती थाटामाटामध्ये साजरी करूया. केंद्र सरकारने या यावर्षी एक नवीन निर्णय घेतलेला आहे. अहिल्याबाई होळकर यांच्या नावाने काही नाणे काढण्याचा निर्णय तो घेतलेला आहे. यावर्षी चोंडी या गावी महाराष्ट्र राज्यातल्या सरकारने खास करून आपली जी कॅबिनेट मीटिंग मुंबईमध्ये होत होती, ती बैठक चोंडी या ठिकाणी घेण्यात आली. या वरिष्ठ सभागृहाचे सभापती माननीय शिंदे साहेब यांच्या गावात घेण्यात आली आणि त्यानिमित्तानं साधारणतः सहाशे कोटी रुपयाचा आपल्या सरकारने वेगवेगळ्या कामासाठी निधी मंजूर केलेला आहे. आणि म्हणून माझ्या द माझ्या बांधवाला या ठिकाणी मी खूप खूप शुभेच्छा देतो. आपण या ठिकाणी जयंती साजरी करूया आणि जयंतीच्या निमित्तानं तुम्हाला सर्वांना शुभेच्छा देतो. धन्यवाद.
आवाज बहुजनांचा.